कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सपनाताई भरत मोरे यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली ही घोषणा जिल्हाप्रमुख सचिन कोते यांच्या उपस्थितीत आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे याप्रसंगी सपनाताई भरत मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधत आपली उमेदवारी अधिकृतपणे स्वीकारल्याचे सांगितले शिवसेना ठाकरे गटाने नगराध्यक्ष पदासाठी ए बी फॉर्म जिल्हा प्रमुखांच्या हस्ते अधिकृतपणे प्रदान केला ज्यामुळे निवडणूक मोहिमेला औपचारिक सुरुवात झाली सपनाताई भरत मोरे यांच्या जाहीर उमेदवारीनंतर कोपरगावात पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले असून आगामी निवडणूक प्रचाराला जोरदार गती मिळाली आहे सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विखे कोपरगाव शिवाजी महाराज आई तुळजा भवानी हिंदु हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमंत बाळासाहेब ठाकरे सर्व महापुरुष सर्वांना वंदन करून मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानेल एका निष्ठावंत शिवसैनिकाला त्याच्या कामाची पावती या लागलेल्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणूक नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी कोपरगाव शहरामध्ये माझी पत्नी सपना भरत मोरे जी दोन टर्म शिवसेनेची नगरसेविका राहिली आहेत नगरपालिका प्रशासनाचा जनहितासाठी तगडा अनुभव असताना उद्धव साहेबांनी खूप मोठी जबाबदारी ही नगराध्यक्ष पदाची देऊन खऱ्या अर्थाने एका निष्ठावंताला एक न्याय दिलाय सर्व स्तरातून कोपरगाव शहर तालुका सगळीकडून निष्ठावंत शिवसैनिक आणि शिवसेना शिवसे प्रेमी नागरिक सगळ्यांना मनोमन इतका आनंद होतोय का निष्ठावंताला न्याय मिळतोय मी मनापासून संजयजी राऊत साहेब असतील आमचे शिवसेनेचे अहिल्यानगरचे सचिन भाऊक होते जिल्हा प्रमुख संजय आप्पा शिंदे या सर्वांचे मनापासून आभार मानले यांनी विश्वास टाकला निवडणुका लागल्यात खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आमची कामाची पावती म्हणून मी सतत व्यक्त होणार माझ्या लिहिण्यातून सोशल मीडियावर जे आज माझे व्हिडिओ माझ्या बाईक येतात मी काम करतो रस्त्यावर जाऊन जनहितासाठी जन, जन आंदोलन करतो याची दखल खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखांनी घेतली मी जनतेला विनंती करल आज माझ्यासोबत सगळे आजी माझी शिवसेनेचे पदाधिकारी सगळे आजी माझी नगरसेवक सगळे ज्येष्ठ शिवसैनिक आज माझ्या सोबत आहेत जिल्हा प्रमुख सचिन भाऊ होते झाल्यानंतर त्यांनी पहिले शिवसैनिकांना भेटीकाठी घेऊन जुने शिवसैनिक पुन्हा या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून रिंगणात उतरवले त्यांचे मी मनापासून आभार मानेल त्यांचे मी स्वागत करेन कोपरगावचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्न मी पुन्हा पुन्हा जनतेसमोर सांगण्याची गरज नाही कारण जनता त्या प्रश्नांना रोज सामोरे जातील तेच तेच प्रश्न आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या कोपरगावच्या मूलभूत प्रश्न आहे तशाच गरजा आहे तशाच आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी जुनेच प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही जनतेच्या समोर मत मागण्यासाठी जाणार आमच्या पाठीशी कुठली यंत्रणा नाही आमच्या मागे कुठलंही पाठबळ नसताना फक्त शिवसैनिकांच्या बळावर आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व नागरिक हे आमच्या पाठीशी आहेत गेल्या तीन वर्षापासून आम्ही नगराध्यक्ष पदासाठी तयारी केली जनतेच्या सुखादुखात जनतेच्या प्रत्येक असलेल्या त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं असेल त्या सगळ्या कामामध्ये आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून त्यांची प्रश्न शेवटपर्यंत जाऊन ती सोडवली आहेत असं नाही का अर्ध्याच मार्गावर जाऊन आम्ही ते प्रश्न सोडून दिलेत असं कधीच झालं नाही सोशल मीडिया माझे खुलं पुस्तक आहेत मी जे करतो ते मी सोशल मीडियावर दाखवतो फक्त मी बोलतो असं नाही हे जनतेला सगळं माहित आहे आरोप प्रत्यारोप मी करणार नाही मी काय करणार आहे जनतेसाठी काय करणार आहे फक्त हेच घेऊन मी जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार आहे आज माझ्यासोबत निष्ठावंत शिवसैनिक तर आहेत माझ्यासोबत जनता सुद्धा आहेत माझ्यासोबत सर्व कोपरगाव करतील कुठल्याही समाजाचे असतील कुठलाही व्यापारी वर्ग असेल मी सतत बाजारपेठेसाठी सुद्धा मांडलोय पुरोगामी विचार घेऊन मी या कोपरगावच्या जनतेसाठी सतत लढलोय मी या आपल्या न्यूज चॅनेलच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी जनतेला आव्हान करतो पक्षप्रमुखांनी सौ सपना भरत मोरे या उत्तर आलेल्या नगरच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अर्थात जिल्हा प्रमुख सहा वर्षापासून त्यांनी ते पद चांगल्या प्रकारे जनतेचे सेवा करण्यासाठी महिलांचे प्रश्न सोडण्यासाठी सतत अहोरात्र ती झटत राहिली शिवसेना पक्षवाढीसाठी कोपरगावच्या जनतेला कोपरगावच्या रयतेला कोपरगावच्या मतदारांना सुद्धा माहिती आहे सपना मोरे या यांचा व्यवसाय मेडिकलचा व्यवसाय आरोग्यविषयक जीवाशी निगडीत असलेला विषयक आमचा तो व्यवसाय आहे त्यामुळे आम्हाला बारा तास त्या ठिकाणी थांबावच लागतं त्यामुळे जनतेशी संपर्क नगरसेवक असताना जनता ज्या वेळेस आमच्याकडे काम घेऊन आली आम्ही त्यांना दुकानात आमच्या भेटलेलोय आणि जनतेने आम्हाला जर कुठं फोन करून बोलवलं कुठं काही घटना घडली कुठं काही प्रसंग आला तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलोय जनतेच्या प्रत्येक अडचणीत प्रत्येक संकटात मोरे कुटुंबीय आणि माझ्या सोबत राहणारे माझे शिवसेनेचे नेते स्थानिक अस्लम शेख असतील गगन हाडा असतील भूषण पाटणकर असतील मयूर खरणार असतील स्वर्गवासी माझे मित्र संतोषजी ठक्कर आम्ही सगळे सामाजिक सेवक ज्या शिवसेनेच्या माध्यमातून कोपरगाव शहराची सेवा करत आलोय आणि मी विश्वास देतो शेवटपर्यंत कोपरगाव शहराची सेवा करण्याची संधी जनतेनं द्यावी या त्या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न निश्चितच मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो पक्षप्रमुखांनी मला उमेदवारी देऊन या कोपरगावच्या जनतेसाठी काम करण्यासाठी एक संधी दिली त्या संधीचं सोनं मी कोपरगाव शहराच्या विकासासाठी करणार आहे कोपरगावच्या प्रत्येक नागरिकाला नगरपालिकेत तक्रार घेऊन आल्यानंतर त्याचं निवारण सन्मानपूर्वक झालं पाहिजे ही काळजी मी घेईल आरोग्यविषयक असेल रस्त्याविषयी अनेक प्रश्न आहेत पुन्हा पुन्हा मी ते सांगणार नाही पण जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा अशी मी जनतेला आपल्या सगळ्या न्यूज माध्यमातून विनंती करतो मशाल या चिन्हावर सौ सपना भरत मोरे आता काही वेळातच आपले शिवसेने जिल्हा प्रमुख सचिन भोगपुते हे जाहीर करतीलच मशाल हे भरघोस मताने निवडून देऊन आपल्या सेवेसाठी आपण आम्हाला एकदा संधी द्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान कोपरगाव नगरपालिका निवडणूक लागली तशी कोपरागावात चर्चा चालू होती कोपरागावात नगराध्यक्ष कोण होणार आम्हाला विश्वास होता एक का या काळे आणि कोले यांच्या दहशती खाली जे कोपरगाव राहतात कायम खड्डे विकास नाही जे आतापर्यंत तीस चाळीस वर्ष त्यांनी केलंय त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनाचा नगराध्यक्ष जनतेतून झालाय त्या जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं का कोपरगावचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते त्यासाठी आमची महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या आंतर्गतला तिढा सुटला आणि सपनाताई मोरेना ए एबी फॉर्म देऊन कोपरगावात प्रचंड मताने निवडून येऊन विकास करावा हे पक्षप्रमुखाला आदेश दिले त्यासाठी काल माझ्याकडे एबी फॉर्म आले मी आज ते एबी फॉर्म घेऊन कोपरगावात आज त्यांना तो देण्यात आलोय आणि त्यांना भावी कार्य शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही सगळी एकत्रगावसाठी तुम्ही काय कल्पना कोपरगाव शहर कसं असावं काय असाव तुमचं विजन सांगा कल्पना आणि पक्षाची काय अपेक्षा तुम्ही विश्लेषण या ठिकाणी करा सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानते आमचे नेते संजय संजयजी राऊत साहेब तसेच संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते राहता तालुका प्रमुख संजय शिंदे या सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी आभार मानापासून आभार मानते आणि कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्यांचा प्रश्न आहे रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे याच्या आधी मी दहा वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या हे सुचव ठिकाण सुचवा बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छता गृहांचा सोडवणार आहे महिलांच्या स्वच्छता गृहाचं तर आहेच पण पुरुषांचे सुद्धा आता जे स्वच्छता गृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने कोपरगाव शहराला मिळत नाही ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे फिल्टर पाणी तो फिल्टर प्लांट जो आहे तो सध्या स्थितीत चालू नाहीये तर खूप दुर्गंधयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल हा एक आमचा विकासाचा विजन मधला आमचा मुद्दा आहे त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे चेंबर उघडे त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे जागी जागी कचऱ्याचे ढीग आहे त्याच्यामुळे स्वच्छ आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे आणि असे खूप प्रश्न आहे कोपरगाव शहरामध्ये मोका जनावरांचा प्रश्न असेल लहान मुलांसाठी ग्र लहान मुलांसाठी बगीचा नाही परत वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा व जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळा करण्यासाठी त्यांना विरंगुळा केंद्र नाही तर त्यासाठी लहान मुलांचा सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जिथे जिथे ओपन स्पेस असतील जिथे जागा असेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बगीचा करण्याचा वृद्धांसाठी पण विरंगुळा केंद्र करण्याचा हा पण आमचा मानस आहे आणि अजून जे कोपरगाव मधले नागरिक आहे किंवा तुम्ही स्वतः पत्रकार बांधव तुम्ही आम्हाला जर काही सूचना केल्या की हा हा हे कोपरगाव मध्ये व्हायला पाहिजे नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे तुम्ही सगळं सांगितलं तुमचं विजन आमच्या लक्षात आलं परंतु आता आज पहिला मोठा प्रश्न तुमच्या समोर तुमच्या पक्षांतर्गत जी घुसफुस आहे तिला तुम्हाला फेस करावा लागेल तोपर्यंत हे हे सगळं नाही कसं तुम्ही आता आमचे जिल्हा प्रमुख आलेले आहे तर बऱ्याच जणांबरोबर त्यांची चर्चा झालेली आहे जे जुने शिवसैनिक आहे त्यांच्या तु बरोबर पण झाली ज्यांनी कोणी राजीनामा दिला आहे त्यांच्या बरोबर पण त्यांची चर्चा झाली सगळ्यांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न आहे जे येतील त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू ज्यांना जा जे मनापासूनच यायचं नसेल जे निष्ठावान आहे ते कुठंच जात नाही आज आम्हाला जर उमेदवारी मिळाली नसती आम्ही आधी पण सांगितलं होतं की समोरच्या उमेदवाराला जरी उमेदवारी मिळाली तर आम्ही काम करणार आहे पण आम्हाला मिळाली तर ते करणारे का त्यांनी तेव्हा सुद्धा कुठल्याही प्रकारचा सा प्रतिसाद दिलेला नव्हता त्याच्यामुळं जो निष्ठावान शिवसैनिक असतो ना तो कामच्या पदासाठी किंवा काही उमेदवारी मिळावा याच्यासाठी तो कोणी पुढे जात नाही पक्ष सोडून त्याच्यामुळं जे गेले त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही जे आहे त्यांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे त्यासाठी शिवसैनिक आणि कोपरगाव शहरातले नागरिक यांनी माझ्यावर विश्वास दाखवा त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही त्यांच्या विश्वासाला पात्र राहूनच सगळे कामं करल त्यासाठी कोपरगाव शहरातील सगळ्या नागरिक